Bigg Boss Marathi Season 6 साठी प्रेक्षक खूप जास्त एक्सायटेड झालेले आहेत. ना डेटची काही अनाउन्समेंट आहे, ना काही शक्यता आहे कुठे लांब लांबपर्यंत, पण लोक सध्या फक्त विचारतायत की Bigg Boss Marathi Season 6 कधी येणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवून सांगा, कुठल्या महिन्यात कधी येणार आहे, काय आहे, जे काही बातमी असेल ती सांगा, पण Bigg Boss Marathi Season 6 कधी येणार आहे हे सांगा. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, श्लोक भावानी आपल्या मला खूप जास्त विनंती केली की बाबा बिग बॉसवर व्हिडिओ बनव, पटकन सांग की काय अपडेट आहे, कधी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे Bigg Boss Marathi Season 6 बद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्याआधी बिग बॉसला टक्कर देण्यासाठी एक झी मराठीवर एक शो आलेला आहे, त्याचं नाव आहे चल भावा सिटीत. तो देखील बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की त्याची आणि बिग बॉसची ही जी कन्सेप्ट आहे ती सेम आहे. एक दोन्ही रियालिटी शोज आहेत, मराठीमधले आहेत, तर दोन्ही बघणं आपल्याला थोडंसं एक काल त्याला गरजेचं आहे मनोरंजनासाठी. तर आपण त्याच्याबद्दल देखील बोलणार आहोत येणाऱ्या काळामध्ये, कारण की 15 मार्चपासून संध्याकाळी 9:30 वाजता हा शो सुरू होणार आहे चल भावा सिटी. तर चला आता Bigg Boss Marathi Season 6 कडे वळूया. तर खूप लोक विचारतात की कधी सुरू होणार आहे. मित्रांनो, माझ्या अंदाजे मी सांगत आहे, खबर तर सध्या अजून कुठेच लीक झालेली नाहीये, काहीच नाहीये, ना कोणाला काही इन्फॉर्मेशन आहे. ते जे काय आहे ते पोटात आहे कलर्सच्या टीमच्या, कारण की कलर्स आणि जे काय आहे त्यांची जी डील आहे, कलर्स विकलं गेलेलं आहे जिओकडे. आता जिओ आता काय त्यांचं नाव बिव चेंज करायचं, त्यांच्या मॅनेजमेंटची तिकडे त्यांची सगळी धावपळ आहे की चॅनलचं नाव काय ठेवायचं, कुठलं चॅनल चालू ठेवायचं, कुठलं बंद करायचं, या सगळ्या प्रोसेसमध्ये सध्या मॅनेजमेंट आहे. आणि कदाचित कलर्स मराठीचं जे नाव आहे हे चेंज होऊ शकतं आणि ते चेंज झाल्यानंतरच सगळ्या गोष्टी समजतील आपल्याला की एखादं मराठीचं दुसरं चॅनल बंद होते की काय, किंवा दोन्ही चॅनल एकत्रच, त्यामुळे सिरियल सगळ्या बंद होऊन पुन्हा वेगळेच नवीन वेगवेगळ्या प्रकारचे शोज येत आहेत की काय, या प्रकारच्या गोष्टी सध्या या कलर्सच्या आणि जिओमध्ये ह्या गोष्टी सध्या चालू आहेत. आणि त्यामुळे Bigg Boss Marathi Season 6 हा मोस्ट प्रोबेबली मी सांगतोय, मोस्ट प्रोबेबली ज्या अंदाजे ज्या पद्धतीने गोष्टी घडत आहेत त्या जेव्हा ज्या घडल्या गेल्या वर्षी त्याच्यानुसार की Bigg Boss Marathi Season 6 हा नक्कीच मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या एंडिंगला येण्याची दाट शक्यता आहे. कारण की Bigg Boss Marathi Season 6 आणि हिंदीचा जो येणारा आता 19वा किंवा काय OTT असेल, कुठलाही सीझन असेल, तो क्लॅश होऊ देणार नाहीयेत हे लोक. कारण की मराठीची जी ऑडियन्स आहे ती सगळी ऑडियन्स ऑलमोस्ट हिंदीकडे जात असते बघायला, कारण की असं नाहीये केरळ कर्नाटक तिकडच्या भाषेसारखा आपला गोंधळ नाहीये, हिंदी आणि मराठी थोडेसे रिलेटेड आहे, त्यामुळे मराठी जनता संपूर्ण हिंदीकडे जात असते. आणि मला नाही वाटत कलर्सची जी टीम आहे किंवा जिओ जे आपले बिग बॉसची जी टीम आहे ती दोन हिंदी आणि मराठी एका टायमाला सुरू करतील, असं होण्याची दाट शक्यता नाहीये. तर लक्षात घ्या, तुम्ही लोक बोलत असतील की सगळे हिंदी मराठी सोबतच चालू होणार आहेत, पण असं होऊ नाही शकत. कारण की एखादा शो जर चालला तर इकडची ऑडियन्स मराठीची हिंदीकडे जाऊ शकते, हिंदी चालला तर मराठीची हिंदीकडे जाऊ शकते, हिंदीची मराठीकडे जाऊ शकते, असं होतं. TRPचा पूर्ण लॉस होतो. या गोष्टीमुळे दोन्ही सीझन तर एकत्र नाही येऊ शकत, ही गॅरंटी देतो तुम्हाला. आणि गेल्या वेळेस जो गोंधळ झाला की एक हिंदीचा आला आणि त्या मराठीचा काढून टाकायला लागला, बंद करायला लागला. या ज्या संपूर्ण गोष्टी झाल्या त्या टाळायचा प्रयत्न यावेळेस बिग बॉसची टीम 100% प्रयत्न करेल आणि ते लवकर एक महिना अगोदर तरी ऑलमोस्ट चालू करावा लागणार आहे सीझन यांना. यावेळेस जर मेकर्स कोणी बघत असतील ही व्हिडिओ तर नक्की तुमच्या ध्यानामध्ये ही एक गोष्ट ठेवा की खरंच दोन सीझन तुम्ही क्लॅश करू नका, मध्ये 10, 12, 8 दिवसाचा काही ना काहीतरी फरक ठेवा दोन सीझनच्या मध्ये. आणि मराठीचा जो सीझन आहे तो पूर्ण 100 दिवस पूर्ण होऊ द्या, कारण की प्रेक्षक गेल्या वेळेस खूप नाराज झाले होते, कारण की ते खूप जास्त एक्सायटेड होते पूर्ण सीझन बघायला, कारण की खूप जास्त TRP ही 5व्या सीझनला बिग बॉस मराठीच्या मिळाली होती. आणि येणाऱ्या काळामध्ये लोक खूप जास्त अजून अपेक्षा घेऊन आलेले आहेत की 6वा सीझन कसा असेल, तर कृपया करून 100 दिवस तो चालवा. प्लस हा मेची जी मेची जी एंडिंग आहे, जूनची जी मिड आहे किंवा जूनची एंडिंग आहे त्यावेळेस तुम्ही चालू करा, तेव्हाच तुमचे 100 दिवस हे संपूर्ण पूर्ण होतील आणि खरंच प्रेक्षकांना एक चांगला सीझन बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, तर अशी काही कन्फर्म न्यूज तर नाहीये, पण ज्या अर्थाने गोष्टी घडतायत, काय होत आहेत त्या संपूर्ण तुमच्यासमोर आणायचा मी प्रयत्न केलेला आहे. तुमचं यावर मत काय नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.